Lalbaugcha राजाच्या दर्शनासाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठी गर्दी उसळली आहे. दर्शनासाठी भाविकांना तासन तास रांगेत उभं राहावं लागतंय आणि याच भाविकांसाठी कॉम्बिफ्लेम एमएस क्रीमनं खास सोय केली आहे. Lalbaugcha Raja इथं हजारो भाविकांसाठी मसाज खुर्ची उपलब्ध करून देण्यात आली. रांगेत उभ्या असलेल्या भाविकांना आराम मिळावा आणि कॉम्बिफ्लेम एमएस क्रीम चरणवंदनाची सोय करण्यात आली.
ते अजून इथे लोकांच्या पायाला खूप त्रास असतं एवढ्या वेळात राहून, रांगेत राहून, तर ते लोक त्यांना हे मसाज जे सुविधा आहे ते त्यांना खूप चांगलं वाटले. अजून हे कॉम्बिफ्लेम जे सेवा आहे ते लोक प्रोव्हाइड करत आहे. अजून हे सेवा एक हे क्रीम पेन रिलीफ क्रीम आहे जे मसाज मसल पेनसाठी यूज होतात.
Zee 24.